सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली यूथ डे दोन हजार चोवीस, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
निवृत्त एस टी कर्मचाऱ्यांची पेण विभाग नियंत्रक कार्यालयासमोर निदर्शने. रायगड विभागातील राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेच्या सदस्यांचा विविध प्रकारच्या मागण्यांसाठी विभाग नियंत्रक कार्यालय रायगड येथे निदर्शने करण्यात आली. यावेळी आपल्या विविध प्रकारच्या मागण्यांचे निवेदन चालक विभागाचे यंत्र अभियंता पंकज ढावरे यांना दिले. निवृत्त एस टी कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षांपासून बऱ्याच मागण्या प्रलंबित होत्या. या मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी पेण तालुक्यातील रायगड विभाग नियंत्रक कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. या मागण्यांमध्ये प्रामुख्याने पेन्शनची प्रलंबित असणारी प्रकरणे लवकरात लवकर निकालात काढण्यात यावीत, भारत सरकारच्या नवीन पेन्शन योजना धोरणामध्ये विलंब होत आहे, ती प्रक्रिया लवकरात लवकर करावी, कर्मचाऱ्यांना त्यांच्या पती आणि पत्नीसह सर्व बस गाड्यांमधून प्रवास करण्यासाठी वर्षभर पास मिळावा, मुलांना नोकरीत पाच टक्के आरक्षण मिळावे, कामगार करारानुसार वैद्यकीय बिलाची प्रतिपूर्ती करावी, यासह इतर मागण्या निवेदनातून मांडण्यात आल्या आहेत. यावेळी बोलताना विभागीय सचिव जी एम पाटील यांनी पेन्शनच्या मागण्या सर्वात महत्त्वाच्या असून गेली पाच ते सहा वर्षापासून या मागण्या प्रलंबित आहेत. बऱ्याच वेळा प्रयत्न करून, पत्रव्यवहार करून, तक्रारी करून देखील प्रश्न सुटत नसल्याची खंत व्यक्त केली आहे.
मागण्या आम्ही आता डिस्कस केलेल्या आहेत. त्याप्रमाणे जे काय मागण्या आहेत त्या पेन्शनच्या ज्या काय आमच्या कर्मचारी आहेत त्या पाच पाच सहा सहा वर्ष पेंडिंग आहेत आणि त्यांचे पेन्शनचे प्रश्न आता आम्हाला यांच्याकडे मांडूनसुद्धा ते निर्णय होत नाही. आम्ही अनेक वेळा प्रयत्न करूनसुद्धा झालेले नाहीत. एकतर आम्हाला ई पी एस नाईंटी फायप्रमाणे खूप तुटपुंजी पेन्शन मिळते एस टी कर्मचाऱ्यांना आणि ती पेन्शनसुद्धा जर वेळेवर मिळत नाही अशी आमची सर्व कर्मचाऱ्यांची तक्रार आहे. किमान वीस ते पंचवीस लोकांच्या पाच पाच सहा सहा वर्ष झाली तरीसुद्धा पेन्शन मिळालेलं नाही.
यावेळी राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष दिलीप जाधव, कार्याध्यक्ष J P Patil, Republican S T कर्मचारी संघटनेचे राज्य सरचिटणीस सीताराम कांबळे, विभागीय सचिव जी एम पाटील, सदस्य Suresh Patil, B L Lad, Sanjay Mhatre, M S Daki, Ramchandra Mokal, D R Patil यांच्यासह असंख्य निवृत्त कर्मचारी उपस्थित होते.
Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.